नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आ, पुन्हा एकदा आपण आज घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन मार्फत काही पदांची भरती निघालेल्या आहेत. आपदा मित्र स्वयंसेवक म्हणून ही भरती आहे. तर आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया या संदर्भात पूर्ण डिटेल्स माहिती. पदाचे नाव हे आपदा मित्र स्वयंसेवक आहे. आता याची रिक्त पदे हे तीस आहेत. तसेच अर्न अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असून त्याचे नोकरी ठिकाण हे पिंपरी चिंचवड हे आहे. तसेच अर्ज करण्या सादर करण्याचा पत्ता हा पिंपरी चिंचवड महानगरपालिका इमारत, मुंबई पुणे महामार्ग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, पिंपरी एक्केचाळीस दहा अठरा. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही अठरा सहा दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस सहा दोन हजार पंचवीस आहे. तसेच या या जाहिरातीची संपूर्ण माहिती ही W W dot P C M C India dot G O V dot in या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच या पदाचे श शैक्षणिक पात्रता, त्याचे वय, त्याच्या सॅलरी वगैरे हे संपूर्ण डिटेल्स या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेले आहेत. Thank you.